भाषावार प्रांतरचना झाल्यास मुंबई ही महाराष्ट्राला न मिळता गुजरातला मिळावी असा घाट काही नेत्यांनी घातला होता. हा डाव वेळीच ओळखून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याला तीव्र विरोध केला होता. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं कृत्य निषेधार्ह आहे. मुंबई महाराष्ट्राचा अविभाज्य भाग आहे. भौगोलिक, ऐतिहासिक तसंच सांस्कृतिक दृष्ट्या मुंबईला महाराष्ट्रापासून विलग करण्याचं कोणतंही षडयंत्र खपवून घेतलं जाणार नाही. तसंच ही कृती न्यायाला धरून देखील होणार नाही, असे खडे बोल बाबासाहेबांनी सुनावले होते. खरं बघायचं झालं तर संयुक्त महाराष्ट्राचा लढा जोर धरण्यापूर्वीच बाबासाहेबांनी मुंबई महाराष्ट्राला मिळावी याबाबत लिखाण करून ठेवलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना व्हावी असा अहवाल सादर केल्यानंतर काही तत्कालीन इंग्रजी वर्तमानपत्रात मुंबई गुजरातला जोडावी म्हणून लेखन करण्यात आलं होतं. या कुटीर डावाला देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या वकिली प्रवृत्तीने खोडून काढत होते. महाराष्ट्राचं स्वतंत्र राज्य निर्माण न होण्यामागे मुंबई हे महत्वाचं कारण होतं. काही परप्रांतीय व्यापारी आणि भांडवलदारांचा मुंबई महाराष्ट्राला देण्यास विरोध होता. मुंबई गुजरातच्या ताब्यात न गेल्यास मुंबईला केंद्रशासित करावं असंही काही नेत्यांचा मनसुबा होता.